नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राज्यभरात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून बुधवार रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सगळ्यांचं लक्ष लागून असलेल्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघात यावेळी तिरंगी लढत होणार आहे. मागील पंधरा दिवसात प्रचाराची रणधुमाळी जोरदार बघायला मिळाली. आता जनतेचा कौल मिळवण्याची वेळ आली असून यात कुणाचं पारडं जड आहे हे आपण बघणार आहोत. फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून यावेळी भाजपा महायुतीकडून अनुराधा चव्हाण, काँग्रेस महाविकास आघाडीकडून विलास औताडे, तर अपक्ष म्हणून रमेश पवार हे शिवसेना शिंदे गटाकडून बंडखोरी करून रिंगणात आहेत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात एकमेकांवर आरोपांच्या फेऱ्या उमेदवारांनी झाडल्या. तसेच निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांच्या उमेदवारांचा सोशल मीडियावरील प्रचाराला प्राधान्य देण्यात आल्याचं बघायला मिळालं. मतदारसंघातील स्थानिक प्रश्न आणि प्रलंबित प्रश्नांना देखील उमेदवारांनी महत्त्व दिल्याचं यावेळी बघायला मिळाले. मतदारसंघातील दोन्ही प्रमुख उमेदवार तगडे असले तरी अपक्ष म्हणून रिंगणात असलेले रमेश पवार यांनी दोन्ही उमेदवारांपुढे तगडे आव्हान निर्माण केले आहे. मतदारसंघाचे समीकरण बघता हा मतदारसंघ चार भागात विभागला आहे. त्यात फुलंब्री तालुका, छत्रपती संभाजीनगर तालुका, छत्रपती संभाजीनगर शहर मनपाचे काही प्रभाग आणि फुलंब्री शहर नगरपंचायत असा समाविष्ट आहे. या विस्तृत मतदारसंघातील समाविष्ट चारही भागातील समीकरण जुळणे सहजासहजी शक्य होत नाही. या सर्व भागात प्रभाव निर्माण करणे उमेदवारांपुढे मोठे आव्हान ठरत असते. त्यानंतर मतदारसंघातील सामाजिक समीकरणावर एक नजर टाकली असता मतदारसंघातील सर्वाधिक असणारा मराठा समाज हा दोन्ही प्रमुख उमेदवारात विभागला असून काही प्रमाणात अपक्ष उमेदवाराकडे देखील वळाल्याचं बघायला मिळत आहे. मराठा समाजाची अंतर्गत भूमिका काय असेल हे देखील निवडणुकीचा निकाल ठरवणार आहे. तर नेहमीप्रमाणे दलित मुस्लिम मतांचा कल हा काँग्रेस महाविकास आघाडीच्या बाजूला अधिक आहे. मतदारसंघातील ओबीसी समाज घटक हा अधिकाधिक महायुतीकडे तर अपक्ष उमेदवार रमेश पवार यांच्याकडे देखील कल असल्याचं बघायला मिळत आहे. आता प्रत्यक्ष मतदार राजाची मतदान करण्याची वेळ आली असून कुणाला अधिक कौल देणार आणि कुणाचा पत्ता गुल करणार हे येणाऱ्या तेवीस तारखेला कळणार आहे. Bureau report, P J Marathi news प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.